आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
गुन्हे शाखा युनिट पाचची धडाकेबाज कामगिरी, अल्पवयीन मुलाकडून घरफोडी, वाहनचोरीचे दोन गुन्हे उघडकीस. पुण्यातील गुन्हे शाखेच्या युनिट पाचच्या पोलीस पथकाने एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन त्याच्याकडून घरफोडी व वाहनचोरी असे दोन गुन्हे उघडकीस आणले आहेत. युनिट पाचचे पथक हडपसर परिसरात गस्त घालत असताना त्यावेळी पोलीस अंमलदार प्रताप गायकवाड व अकबर शेख यांना बातमीदारांकडून बातमी मिळाली. त्या बातमीच्या अनुषंगाने पोलिसांनी एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून हडपसर येथील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. तसेच चोरीस गेलेले शहात्तर हजार रुपयांचे दागिने त्याच्याकडून जप्त केले आहेत. तसेच सांगवी येथून या चोरट्याने मोटरसायकल देखील चोरली होती. ती मोटरसायकल सुद्धा जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निलेश निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक युवराज हंडे, पोलीस अंमलदार प्रताप गायकवाड, अकबर शेख व उमाकांत स्वामी यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.